दोन बांगलादेशी महिलांना एटीएसनं पकडलंय. कणकवली रेल्वे स्टेशनवर मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. साथी माझी आणि लिझा शेख अशी महिलांची नावं आहेत. तर कणकवली रेल्वे स्थानकावर दोन बांगलादेशी महिलांना सिंधुदुर्ग एटीएसच्या पथकानं 15 जानेवारीला पहाटे ताब्यात घेतलं. साथी माझी, लिझा रहीम शेख अशी दोन्ही महिलांची नावं आहेत. तर एटीएस पथकानं ही कारवाई केलेली आहे. यांच्याकडून पोलीस तपास सध्या सुरू आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर. सुरेश, या संदर्भातला अधिकचा तपशील. सुरेश, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
प्रज्ञा, निश्चितच आज पोचतोय.
जी, बोला.
प्रज्ञा, निश्चितच एटीएसने ही कारवाई केलेली आहे. दोन बांगलादेशी महिलांना पहाटेच्या सुमारास दोन महिलांना चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. हे मूळ बांगलादेशी आहेत आणि त्यामुळे मध्यंतरी पाहिले तर जे बांगलादेशी रोहिंग्याबाबत मोठ्या प्रमाणात हे आवाज उठवलेला होता आणि आज ही एटीएसने कारवाई केलेली दिसते. यामध्ये दोन ज्या महिला आहेत त्यांना ताब्यात घेतलेला आहे आणि या संदर्भात एटीएस चौकशी करताय. कसून चौकशी करते, ते कुठून आले, कसे, कुठे राहत होते आणि त्यांच्याकडे कोणती कागदपत्र आहेत का, या संदर्भात चौकशी सध्या एटीएस पथक करताना दिसतंय.
जी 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 धन्यवाद सुरेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.